समाज कल्याण विभागातर्फे संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घर घर संविधान उपक्रम राबविण्यात येत आहेत. या निमित्ताने बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन जनजागृती अभियानाचं उद्घाटन अमरावती उपविभागीय अधिकारी अनिल भटकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय स्थित महर्षी रमण सभागृहात आयोजित अभियानाचं उद्घाटन तसेच भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करण्यासह संविधान चित्ररथाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग श्रीमती माया केदार तर उद्घाटक म्हणून एस डी ओ अनिल भटकर उपस्थित होते. यासोबतच प्रमुख अतिथी म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुभाष गावंडे, अमरावती तहसीलदार विजय लोखंडे, समाज कल्याण विभाग सहाय्यक आयुक्त राजेंद्र जाधवर, व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे, श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर विनय राऊत, माजी प्राचार्य डॉक्टर अंजली ठाकरे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर संगीता भुयार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी ज्ञानबा पुंड आदी उपस्थित होते. सर्वप्रथम अतिथी मान्यवरांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच शिक्षण व कृषी महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेस पूजन, वंदन व माल्यार्पण तसेच दीप प्रज्वलन करण्यात आलं. तदनंतर संविधान प्रास्ताविका उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यासह सर्वांना सामूहिक शपथ देण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस फक्त एका पुस्तिकेचा स्वीकार दिवस नाही, हा दिवस देशाच्या आत्म्याची, विचारांची आणि मूल्यांची पुनर्स्थापना करणारा दिवस आहे. भारतीय संविधान म्हणजे केवळ कायद्याचा ग्रंथ नव्हे, तर लाखो वंचितांच्या आशेचा दीपस्तंभ आहे आणि त्या दीपस्तंभाचा निर्माता होते एक व्यक्ती नव्हे तर विचारांचा महासागर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या शब्दात आर डी सी अनिल भटकर यांनी उद्घाटनपर भाषणात उपस्थितांना संबोधित केलंय. या दरम्यान जनजागृती अभियानाचे उद्घाटन होता क्षणी अतिथी मान्यवरांसह आर डी सी अनिल भटकर यांच्या हस्ते संविधान चित्ररथाला हिरवी झेंडी दाखविण्यात आली. याप्रसंगी संविधान दिन हा केवळ घटना दिनाचा स्मरण दिन नसून लोकशाहीच्या आत्मपरीक्षणाचा आणि पुन्हा आपण सर्वांनी एकदा वचनबद्ध होण्याचा दिवस आहे असा निर्धार व्यक्त करीत व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे यांच्यासह प्रत्येक अतिथीच्या संबोधनपर भाषणाला सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिल्याचं दृश्य यावेळी सभागृहात दिसून आलंय. भारतीय संविधानकर्त्यांना देशातील पारंपरिक विषमतामूलक मानसिकतेचे चांगलेच ज्ञान व भान होते, म्हणूनच त्यांनी संविधानामध्ये मूलभूत हक्काची तरतूद केली. या शब्दात समाज कल्याण विभाग अमरावती प्रादेशिक उपायुक्त माया केदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. याप्रसंगी शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, आमंत्रित सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. भारतीय राष्ट्रगीताने या उद्घाटनपर कार्यक्रमाची सांगता झाली. संविधान चित्ररथाचा शुभारंभ झाल्यानंतर सर्वांनी पायदळ सहभाग नोंदवीत या संविधान चित्ररथासोबत मार्गक्रमण करीत घर घर संविधान उपक्रम राबविण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केलाय. तदनंतर कृषी व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पुतळ्यास अतिथी मान्यवरांनी माल्यार्पण केल्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप झालाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकृष्ण पखाले यांनी केलं असून प्रास्ताविक राजेंद्र जाधवर यांनी केलंय. कार्यक्रमाच्या अंती श्रीमती सरिता बोबडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले आहेत. Bureau report, R C N news.